आपण हे जे पाहतो, हे जे बोर्ड आहे, हिवरखेड रस्त्याचे बोर्ड आहेत आणि या रस्त्याची कशी व्यवस्था झालेली आहे आपण बघू शकता. आम्ही याबद्दल आम्ही पूर्ण बातमी आपल्या लोकांना दाखवासाठी केली आणि अधिकारी झोपलेले असल्यामुळं ठेकेदाराची अरेरावी वाढली आणि हे जे राजकीय नेते यांच्या सहकार्यामुळे ठेकेदाराची अरेरावी वाढली. याला बंधन टाकलं पाहिजे. नमस्कार, मी जमील पठाण, शब्दवाणी न्यूजसाठी. आज आपण आलेलो आहे इथं जे हिवरखेड रस्त्याची दर्जा सुधारण्याबद्दल. या रस्त्याची रुंदी 4.83 किलोमीटर डांबर रस्ता आहे आणि 4.7 किलोमीटर रस्ता आहे. यामध्ये आपण हे पाहत आहोत की याच्यामध्ये मोऱ्या महाग आहेत आणि हे जे सगळं स्ट्रक्चर पाहत आहेत हे फक्त पूर्ण नावासाठी आहे आणि याची पूर्ण घनता हे जे दिसत आहे या हिशोबाने या रोडवर काम झालं नाही, आजपर्यंत झालं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण पाहत आहोत हे जे कंपनी आहे, कंत्राटाचे नाव आहे हे नळके इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड परतूर. तर याच्यामध्ये पूर्ण दाखवलेलं आहे की बा किती काम आहे, किती अंदाजे रक्कम किती आहे, 348 लक्ष, 5 वर्ष दुरुस्ती किंमत 33.65 लक्ष आणि कामाचे जे आदेश आहेत ते आहेत 15/3/2024 आणि पूर्ण दिनांक आहे 14/3/2025. आणि कामाची सुरुवात काय झाली माहिती आहे का, 15/3/2025ला, म्हणजे आदेश भेटले 24ला आणि काम सुरू झालं 25ला. म्हणजे याच्यावरून आपण हे करू शकतो. चालू झालं. आणि विषय म्हणजे कसं आहे, कामाचा आदेश आणि काम पूर्ण दिनांक 25, आजपर्यंत 25 आलाच नाही. आणि पूर्वोत्तर दिनांक याच्यामध्ये टाकलं आहे सुरुवात आणि हे 25 आणि पूर्वोत्तर दिनांक 2030. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बा आता 30 आहे तर याच्यानंतर 50पर्यंत काम चालू शकते. आणि हे जे काम झालेलं आहे तर मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, हे जे काम आहे आणि नियमाच्या हिशोबाने जे काम पाहिजे त्या हिशोबाने हे काम झालंच नाही. हे फक्त थातूर मातूर काम झालेलं आहे. आपण पाहू शकता हे MPM झालेलं आहे, हे जे MPM झालेलं आहे तर याच्यामध्ये आपण बघू शकता की हे समोर पहा, MPM किती उकळलं, याच्यामध्ये इतकं भयानक MPM उकळलं किंवा जनतेला जायला सुद्धा जे जाणारे येणारे लोक असतात त्यांना सुद्धा प्रॉब्लेम आहे. आता आपण हे बघू शकतो, हे पूर्ण आपण बघू शकता. हे जे FDM आहे, हे बघा किती उकळ. कारण विषय असा आहे की बा ठेकेदार ठेकेदार अधिकाऱ्याला पैसे देते, अधिकारी झोपतात, त्याच्यानंतर आमदार खासदार हे सुद्धा झोपतात, कारण आमदार खासदारच्या जवळचेच हे ठेकेदार आहेत. त्यामुळे पुणे रोडची व्यवस्था अशी व्यवस्था झालेली आहे, हे आपण बघू शकता पूर्ण हे. कारण या ठिकाणी आमदार म्हणाल ते करू, खासदार म्हणतील ते करू. कारण म्हणजे हे जे ठेकेदार आहेत हे सगळे त्यांच्या खिशातले लोक आहेत ठेकेदार. आणि हे ठेकेदार यांना आमदार खासदार, माजी आमदार खासदार आणि जे चालू आमदार आहेत त्यांना बी हे रसद पुरवतात. त्यामुळे हे पूर्ण हे रस्त्याची अशी व्यवस्था झालेली आहे. कारण राजकीय नेते, अधिकारी यांना सर्वसामान्य जनतेचे काही घेणदेण नाही, फक्त आपले खिसे कसे भरता येतील हे विचार करतात. त्यामुळं हे पूर्ण रस्त्याची दुरुस्त झालेली आहे. आणि दुसरी म्हणजे महत्त्वाची विषय असा आहे की बा हेच जे ठेकेदार आहेत, नळगे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे नळगे ठेकेदार आहेत यांचेच पूर्ण जिल्ह्यामध्ये मेहकर तालुक्यामध्ये बरेच काम चालू आहेत. आजपर्यंत सुद्धा कोणतंच काम त्यांनी पूर्तता केलं नाही. तरीसुद्धा हे राजकीय नेते नेते यांना सहकार्य करून यांना ठेके देतात. म्हणजे काय विशेष म्हणजे काय की बा घेवाणदेवाण चालू, त्यामुळे सगळे ठेकेदाराला सगळे समजतात. आणि अधिकारी लोक तर असे झालेले आहेत, अधिकारी तर असे झालेले आहेत, PWD किंवा कोणते बी किंवा हे रस्त्याचे महामार्गाचे जे अधिकारी झालेले ते असे झालेले आहेत की बा पैसे भेटले की मला काही घेणं नाही, रस्ता कसा होते काय होते यांना काहीच घेणं नाही या गोष्टीबद्दल. कारण विषय म्हणजे जनतेचा पैसा कसा बट्ट्याबोळ करायचा हे फक्त अधिकारी आणि राजकीय नेते यांना माहीत आहे. आज आपण हे हिवरखेडचा रस्ता पाहतो, हे बघा बऱ्याच ठिकाणी पूर्ण पूर्ण असा उखळलेला आहे, तरी सुद्धा कोणता अधिकारी येऊन पाहत नाही, कोणता ठेकेदार येऊन पाहत नाही. राजकीय लोकाला फक्त पैसा, ओनली फॉर मनी. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, बुलढाणा.